मकर संक्रांत सणानिमित्त तरुण तरुणी मोठ्या उत्साहात पतंग महोत्सव साजरा करतात. यावेळी नायलॉन मांजाचा वापर होताना पाहायला मिळतो. पशुपक्ष्यांसह माणसाला देखील या नायलॉन मांजापासून धोका निर्माण होतो. त्या अनुषंगानं अहिल्यानगर जिल्ह्यात पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकेकडून कारवाई केली जात आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात मागील पंधरा दिवसात अठरा विविध गुन्हे दाखल करण्यात आले असून तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचा नायलॉन मांजा जप्त करण्यात आला आहे. विशेष म्हणजे एकट्या अहिल्यानगर शहरात आठ गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. तर अहिल्यानगर महानगरपालिकेनं देखील सर्व पतंग विक्रेत्यांना नोटिसा बजावून नायलॉन मांजा विक्री करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाईचा इशारा देण्यात आलाय. सामाजिक संघटनांकडून देखील पतंग विक्रेत्यांचे प्रबोधन या निमित्तानं केले जात आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर आणि अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांनी याविषयी अधिक सांगितलं.
हिंदू धर्मातील मकर संक्रांत या सणानिमित्त नागरिक जे आहेत ते पतंग उडवत असतात, परंतु पतंग उडवताना नायलॉन मांजाचा वापर केल्याने अनेक घटना अशा घडलेल्या आहेत ज्यामध्ये जी मनुष्याची जीवितहानी झालेली आहे, तसेच गंभीर जखमा पण झालेल्या आहेत आणि पक्षी पण याच्यामध्ये भरडले गेलेले आहेत. त्यामुळे मान्य हायकोर्टाच्या निर्देशानुसार कारवाई करण्याचं काम पोलीस खात्याकडून चालू आहे. आत्तापर्यंत मागील साधारण पंधरा दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये सर्वत्र एक अठरा केसेस करू करण्यात येऊन एकूण तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाचा नायलॉन मांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. तरी माझं आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना हे आवाहन आहे की कोणीही नायलॉन मांजाचा पतंग उडवण्याकरता वापर करू नये, तसेच दुकानदारांनी नायलॉन मांजाची विक्री करू नये.
मानवाबरोबर पक्षी, प्राणी यांना या नायलॉन मांजापासून धोका असल्यामुळे या नायलॉन मांजावरती, विक्रीवरती, वापरावरती या अहिल्यानगर शहरामध्ये आपण बंदी घातलेली आहे. या नायलॉन मांजाचे जे जे काही दुकानदार विक्रेते करते करत आहेत त्यांना आपण नोटिसा दिलेल्या आहेत, त्यांना आपण अवगत केले, त्यांना सूचना दिलेल्या आहेत की हा मानवी जीवनाशी किंवा पक्षाच्या जीवनाशी हा घातक वस्तू आहे, आपण वापरू नये. जर आम्ही कंटिन्युअसपणे त्याच्यासाठी सर्च करू आणि ते सीजर करू आणि संबंधित दुकानदार जे आहेत त्यांच्यावरती आम्ही पोलिसात कारवाई करू, आर्थिकदृष्ट्या देखील आम्ही कारवाई करू.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.